सिल्लोड आणि सिल्लोडमधील नगरपालिका निवडणूक ही दिसायला छोटी पण राज्याच्या मोठ्या राजकारणाला हादरा देणारी ठरते, कारण इथं फक्त दोन उमेदवारांचं रण नाही, तर ही 31 वर्षांच्या सत्तेला दिलेला थेट आव्हान आहे. एकीकडे शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात आता उघडपणे उभा ठाकलेला भाजप. म्हणजे बघा, विधानसभेलाही त्याचं चित्र होतं. मतदारसंघात पक्षनेत्यांनी सत्तांतराविरोधात वातावरण निर्माण केलं, त्याचा चांगला फटका त्यांना बसलाच, पण तरीही ते निवडून आले. पण आता नगरपालिकेत घराणशाहीच्या आरोपांपासून ती युतीतील विसंवादापर्यंत, पराभवाचा बदला घेण्यापासून ते स्थानिक पातळीवरील तुटलेल्या नात्यांपर्यंत, या सगळ्याचा थेट परिणाम या निवडणुकीवर न होतोय. अर्जांची छाननी, 229 पैकी तब्बल 111 अर्ज बाद होणं, नगराध्यक्षपदासाठी 17 पैकी फक्त 10 उमेदवार वाईट ठरणं, या सगळ्यामुळे लढत आणखीन टोकदार झालीय. या सर्व राजकीय समीकरणात सगळ्यात मोठा प्रश्न असा की 31 वर्षांची सत्ता टिकणार की भाजप हा गड अखेर पाडण्यात यशस्वी होणार? आणि हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा सगळे पक्ष एकत्रित येत सत्तार यांना आव्हान देण्यासाठी उभे आहेत. त्यामुळे काय म्हणताय, सिल्लोड नगर परिषदेचं राजकारण जाणून घेऊया आणखी खोलात या सविस्तर रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, सिल्लोड नगरपालिका निवडणुकीचं चित्र यावेळेस पूर्ण बदललेलं आहे. गेल्या 31 वर्षांपासून इथे एक हाती सत्ता गाजवणारे आमदार अब्दुल सत्तार हे सिल्लोडचा पर्याय मानले जातात. पण यावेळी परिस्थिती त्यांच्या हातात असेल तितकी सोपी नाही. शिंदेगट भाजप युती राज्यात अस्तित्वात असली तरी सिल्लोड आणि वैजापूर या दोन ठिकाणी मात्र तणाव उघडपणे जाणवतोय. सत्तारांनी थेट निर्णय घेतला, भाजपसोबत युती नाही, आणि त्यानंतर वातावरण बदलायला सुरुवात झाली. कारण भाजपचे स्थानिक नेते आधीपासूनच सत्तारांच्या विरोधात होते. ठाकरे गटात गेलेले आणि पुन्हा भाजपमध्ये परत आलेले सुरेश बणकर आणि दिनेश परदेशी यांच्यामुळे निर्माण झालेला अविश्वास अजूनही संपलेला नाही. स्थानिक स्तरावर आधीच भांडणाची पार्श्वभूमी आणि त्यात घराणेशाहीचा आरोप, हे सगळं एकत्र येतंय. या निवडणुकीत घराणेशाही हा सर्वात मोठा मुद्दा बनला आहे. सत्तारांनी आपला पुत्र अब्दुल समीर यांना नगराध्यक्ष पदासाठी पुढे केल्यानं पक्षात आणि बाहेर रोष निर्माण झाला. अनेकांना हे पचन असं झालं की 31 वर्ष एकाच कुटुंबाचं वर्चस्व आणि पुन्हा त्याच घरातील पुढचा वारस. ही नाराजी भाजपचे स्थानिक पदाधिकाऱ्यांना अनुकूल ठरली. ते सत्तारांच्या विरोधात आधीच होते आणि आता तर त्यांना थेट मते मिळवण्याची संधी मिळाली. यानंतर भाजपने मनोज मोरेलू यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देत सत्तारांना थेट फाईट देण्याची तयारी दाखवली. 14 नोव्हेंबरला हा अर्ज भरला गेला आणि त्याच क्षणी सिल्लोडची ही निवडणूक राज्यभर चर्चेत आली. या सगळ्यात एक महत्त्वाची चर्चा म्हणजे भाजपची पालिका निवडणुकीची सूत्र ही अचानक भोकरदनकडून हलत आहेत आणि ती थेट माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे जात आहेत. लोकसभा निवडणुकीत जालना मतदारसंघात त्यांचा झालेला पराभव आणि त्यात सत्तारांचा प्रभाव हे रावसाहेब विसरलेले नाहीत. ही नगरपालिका निवडणूक त्यांच्यासाठी बदला घेण्याची उत्तम संधी मानली जाते. एक छोटी पालिका पण मोठा राजकीय संदेश. जर सत्तारांचा मुलगा हरला तर सत्तारांची शिंदे गटातील ताकद कमी होईल.
त्यांचा राजकीय दबदबा ढासळेल आणि याचा परिणाम राज्यातील सत्ता समीकरणावर होईल. पुढे आकडेवारीकडे वळालात, नगरपरिषद निवडणुकीसाठी तब्बल 229 नगरसेवक पदांचे अर्ज दाखल झाले होते. त्यांची छाननी तहसील कार्यालयात करण्यात आली आणि पाहता पाहता 111 अर्ज हे विविध कारणांनी बाद झाले, म्हणजे जवळपास निम्मे. आता फक्त 118 अर्ज पात्र राहिले. तर नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या 17 अर्जांपैकी 12 अर्ज पात्र ठरले. त्यातील दोघांनी डबल अर्ज दिल्याने ते बाद झाले आणि शेवटी 10 अर्ज वैध उरले. या आकडेवारीमुळे स्पष्ट होतं की लढत नेहमीपेक्षा खूप खूप तीव्र आहे. जितकी स्पर्धा मर्यादित, तितक्याच लढती सरळ आणि घातक. या सर्वांपेक्षा जास्त धक्का बसणारी घटना म्हणजे गेल्या सभागृहातील 9 नगरसेवकांना आमदार अब्दुल सत्तार यांनी पूर्णपणे बाजूला करणं. सत्तारांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी जुने अनुभवी मतपेटी सांभाळणारे नगरसेवक काढून टाकले. हे एक गुगली म्हणून पाहिलं जातंय. नवीन चेहरे म्हणजे उत्साह, पण जुने कार्यकर्ते नाराज होणार हे नक्की. त्यांची मतदानाची दिशा कोणती असेल हे निवडणुकीचा निकाल बदलू शकतं. यावेळची लढत फक्त भाजप आणि शिंदे गटात मर्यादित नाही. सिल्लोड हे मुस्लिम बहुल शहर असल्याने भाजपाने सुरुवातीलाच मुस्लिम उमेदवार देण्याचा विचार केला होता, पण तो प्लॅन शेवटच्या क्षणी बाद झाला आणि त्यांनी RSSचा उमेदवार दिला. दुसरीकडे MIMने कुठलाही उमेदवार दिला नाही. हा एक रणनीतीतला मोठा भाग आहे. महाविकास आघाडीकडून वंचितचे बनेखा पठाण रिंगणात आहेत, तर उद्धव सेनेने नगराध्यक्षपदासाठी तब्बल 3 उमेदवार दिले आहेत. यामुळे विरोधी पक्षांची मतं तुटण्याची शक्यता जास्त आहे. या सगळ्या गणितातून एकच चित्र स्पष्ट होतं, ही लढत पूर्णपणे मोरेलू विरुद्ध अब्दुल समीर सत्तार अशीच होणार आहे. बाकी सर्व उमेदवार मतविभागणारे घटक. या लढतीचा निकाल आला की सिल्लोडच्या राजकारणात पुढचा अध्याय सुरू होणार आहे. तर आता सगळ्यांच्या नजरा एका प्रश्नावर खिळल्या आहेत. सिल्लोडमध्ये 31 वर्ष प्रस्थापित झालेलं सत्तारांचं साम्राज्य टिकणार का, की भाजप दानव्यांच्या रणनीतीने आणि स्थानिक नाराजीच्या लाटेवर स्वार होत हा गड पाडण्यात यशस्वी होणार? तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल. आणि नवीन असाल तर आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.